नमस्कार, RRUPANJALI'S COOKINGमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. कैरी स्पेशल सिरीजमध्ये आपण आत्तापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची लोणची बघितली आहेत. आज एक पारंपरिक पण चटकदार रेसिपी बघूया. आज आपण बनवणार आहोत कैरीची ओली डाळ, अर्थातच आंबेडाळ. चैत्र गौरीच्या हळदी कुंकवासाठी ही आंबेडाळ आणि थंडगार पन्ह हा मेनू फिक्स असतो. एकदम सोपी रेसिपी आहे, सुरू करूया. आंबेडाळ करण्यासाठी आपण घेणार आहोत अर्धी वाटी चणा डाळ आणि एक छोटीशी तोतापुरी कैरी. आंबेडाळीसाठी शक्यतो तोतापुरी कैरीच वापरायची, कारण ती जरा कमी आंबट असते आणि ही कैरी किसून कच्चीच आपण या डाळीत वापरतो, त्यामुळे ती जास्त आंबट असता कामा नये म्हणून तोतापुरी कैरी घ्यायची. आता सर्वप्रथम चणा डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाण्यामध्ये पाच ते सहा तास भिजत घालायची. सहा तासापेक्षा जास्त वेळ डाळ भिजवायची नाही, नाहीतर तिला आंबूस वास यायला लागतो. सहा तासानंतर डाळ छान भिजली आहे. आता डाळीतलं सगळं पाणी काढून टाकूया आणि बाकीचं साहित्य बघूया. सगळ्यात आधी चवीप्रमाणे मीठ घेतलंय, एक ते दोन टीस्पून साखर घेतली आहे. यानंतर आपण जी तोतापुरी कैरी घेतली होती तिची सालं काढून कैरी किसून घेतली आहे. तर एक वाटी भरून कैरीचा किस आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक सुकी लाल मिरची आणि एक चमचा आलं मिरचीची पेस्ट घेतली आहे. या डाळीमध्ये आलं जरूर वापरा, अतिशय सुंदर स्वाद येतो त्याचा. आता सगळ्यात आधी डाळीतलं पाणी पूर्ण काढून मिक्सरमध्ये ही डाळ भरड वाटून घ्यायची. शक्यतो पाणी न घालताच वाटायची, पण अगदीच गरज वाटली तर अर्धा चमचा पाणी घालून वाटायची. तर या प्रकारे ही डाळ मी भरड वाटून घेतली आहे. आता डाळीमध्ये एक एक जिन्नस मिक्स करूया. सगळ्यात पहिल्यांदा रेसिपीचा स्टार परफॉर्मर म्हणजे कैरीचा किस घालूया. एक वाटी किस आहे, त्यापैकी आधी पाऊण वाटी घालूया. चवीप्रमाणे नंतर गरज वाटल्यास उरलेला वापरता येईल. कैरीच्या आंबटपणानुसार हे प्रमाण ठरवायचं. यानंतर घालूया आलं मिरचीची पेस्ट, साखर आणि मीठ. यानंतर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. सगळं छान मिक्स करायचं, चव बघायची आणि जे कमी वाटेल ते घालून टाकायचं. आता डाळीला मस्त खमंग फोडणी द्यायची आहे. दोन टेबलस्पून तेल गरम करायचं. नेहमीचीच मोहरी, हिंग, हळद अशी फोडणी करून त्यात कढीपत्ता आणि लाल मिरची घालायची.
आणि ही खमंग फोडणी डाळीत घालायची. मस्त चटपटीत आंबेडाळ तयार आहे. तीन ते चार मैत्रिणींना हळदी कुंकवाला द्यायला पुरेल. नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअरही करा. लवकरच भेटूया कैरीच्या अजून एका रेसिपीसहित. पाहत रहा RRUPANJALI'S COOKING.